नमस्कार मित्रांनो, आपल्या आर मेडिकल मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहोत प्रेगा न्यूजचा डेमो, म्हणजे Prega news किटची कशी चेकिंग करायची तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तर ही प्रेगा केम नावाची एक प्रेगा किट आहे. तर ही प्रेगा न्यूजच आपण वापरावी. सध्या माझ्याकडे प्रेगा केम असल्यामुळे हिचा व्हिडिओ बनवत आहे. तर Prega news ही मॅनकाइंड कंपनीद्वारे मॅन्युफॅक्चरिंग केली जाते. तर तिचा रिझल्ट खूप छान आहे. तर आपण याचा सध्या पाहू शकतो. तर आपण याचा रिझल्ट कसा पाहू शकतो? तर दोन गुलाबी जर रेषा आल्या, जर आपण युरिन टाकल्यानंतर याच्यात जर दोन गुलाबी रेषा आल्या तर गर्भधारणा आहे, गर्भवती म्हणजे महिला गर्भवती आहे. त्यानंतर जर एक आली, सीवर जर रेषा आली तर गर्भवती नाही, म्हणजे ती महिला गर्भवती झालेली नाही आहे. त्यानंतर जर टीवर जर रे एकच रेषा आली किंवा रेषा आलीच नाही तर आपल्याला दुसरं कार्ड वापरायचं आहे. तर अशा प्रकारे याची माहिती आहे. तर ही आपल्याला पन्नास रुपयात कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल आहे. तरी आपण आत्ता सध्या एक युरिन सॅम्पल घेतलेला आहे. तर आपण याची एक टेस्ट करणार आहोत. तर बघा, असं या प्रेगा केममध्ये सर्व एक असे ट्यूब वगैरे दिसते. तर आपल्याला याच्यात युरिनचं सॅम्पल घेतलेलं आहे. तर ते असं याच्यामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला युरिन मॉर्निंगचं घ्यायचं आहे. आपल्याला दोन थेंब याच्यावर टाकायचे आहेत युरिनचे, लघवीचे, एक, दोन. तर आता थोडा वेळ थांबायचा आहे. आपण जी युरिन घेणार आहोत नाही, आत्ता जे घेतलेलं आहे ते सकाळचं आहे. तर सकाळचं जर युरिन आपण घेतलं तर रिझल्ट खूप छान येत आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे याचा रिझल्ट येत आहे. तर अशा प्रकारे आपण याची युरिनची टेस्ट घेऊन गर्भ महिला गर्भवती आहे किंवा नाही ते पाहू शकतो. रिझल्ट यायला आपल्याला कमीत कमी दोन ते तीन मिनिटे लागू शकतात. याच्यावर एकच रेष आलेली आपण पाहू शकता. सीवर आलेली, टीवर नाही आलेली. सीवर आली म्हणजे ही महिला गर्भवती नाही आहे. तर अशा प्रकारे आपण प्रेगा न्यूजचा वापर करू शकतो. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.